अंजनगाव ते परतवाडा हायवे रोडवर पुलाचे बांधकामाला तडे, अपघाताची दाट शक्यता असल्याचंही पाहायला मिळते. अंजनगाव पासून तीन किलोमीटर अंतरावर काळे लेआउट जवळील पांढरी खानापूरकडे जाणारा नॅशनल हायवे ऑफ इंडिया या कंपनीने अंजनगाव ते परतवाडा रोडचे कॉन्क्रीट बांधकाम काही दिवसापूर्वी पूर्ण केले आहे. परंतु काळे यांच्या शेताजवळ असलेल्या नवीन कॉन्क्रीट पुलाच्या खालच्या भागात मोठे तळे गेले असल्याचंही जीवितहानी, अपघात होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते आहे. लेआउट धारकांनी या मार्गाने नैसर्गिक पाण्याचा प्रवाह बंद केल्याने ते नैसर्गिक पावसाचे पाणी या हायवे पुलाच्या खाली मुरत आहे, तर पुलाला त्यामुळे मोठ्या प्रमाणात भेग्या पडल्या आहेत. भविष्यात या ठिकाणी मोठा अपघात होण्याची शक्यता नागरिकांनी वर्तवली आहे. याबाबतची तक्रार स्थानिक नागरिकांनी तहसीलदार अंजनगाव सुर्जी कार्यालयातील कडे केली आहे. परंतु अंजनगाव महसूल प्रशासन नेहमीप्रमाणे आर्थिक देवाणघेवाण करून जनसामान्याचे महत्त्वाचे प्रश्न सोडून आर्थिक व्यवहार करत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील जो परतवाडा ते अंजनगाव रोड आहे या बा- बायपासवर आहे आणि या बायपासवर गेल्या अंजनगाव सुर्जी अ, शहराच्या अंतर्गत अनेक लेआउट सुरू आहेत, बेकायदेशीर काही लेआउट सुरू आहेत, परंतु अशा लेआउटची माहिती प्राप्त झाली. त्या लेआउटच्या मधातून जो नाला गेलेला आहे या अनुषंगाने मी या शेताच्या शेतकऱ्याच्या शेतात आलेला आहो आणि माझ्यासोबत शेतकरी आहे आणि हा नाला आहे. या नाल्यातून हा मुख्य प्रवाह जो आहे हा इकडून येणारा जो मुख्य प्रवाह हा बंद झालेला आहे आणि या लेआउट धारकांनी हा मुख्य प्रवाह बंद केल्याने बाकीचे शेतकरी असतील या शेतकऱ्यांचं पाणी अ, वीस शेतकऱ्याचं पाणी या नाल्यामुळे थांब थांबण्याची दाट शक्यता आहे. शेतकरी माझ्यासोबत आहेत. अ, काय दादा तुमची तक्रार आहे आणि अं, काय सर्व प्रकरण आहे?
मी अंजनगाव सु मी अंजनगाव सुर्जी येथील रहिवासी असून माझं नाव अंबादास बळीरामजी गुजर आहे.
नाव काय आपलं?
आमच्या शेताच्या लागूनच वीस शेतकरी आहेत अधिक, त्या शेताच्या धुऱ्यावरून नैसर्गिक नाला आहे, त्याच्यातून शेताचं पाणी वाहते. ते पा पाणी या लेआउट धारकांनी मन मनमानी करून त्यांनी पाणी रोखलेलं आहे.
कोण शेत कोण लेआउट धारक कोण आहे?
लेआउट धारक डॉक्टर काळे यांच्या मिसेस आहेत सौभाग्यवती आशाताई काळे.
यांनी हे लेआउट बंद केले आहे नाला. या संदर्भात आपण काही तक्रार केली?
हा नाल्याचं पाणी यांची तक्रार तहसीलदाराकडे केलेला आहे, एस डी ओकडे केलेला आहे, पण ते ॲक्शन घेतो घेतो करतात, सध्या काही ॲक्शन घेतलेली नाही. फक्त
समजा या नाल्याचा मुख्य प्रवाह बंद झाला, किती शेतकऱ्यांना नुकसान होईल?
याच्यात कमीत कमी वीस पंचवीस शेतकऱ्याचं नुकसान होणार आहे. जर या नुकसानीला कोण जबाबदार राहणार आहे? एक तर सरकार जबाबदार राहील किंवा लेआउट धारक जबाबदार राहील.
या पद्धतीची आपण तक्रार केलेली आहे. हे होते शेतकरी की त्यांनी अशा व्यथा त्यांची व्यक्त केल्या. जर ह्या नाल्याचं पाणी जर बंद नाही झालं आणि पुढे पाणी गेलं नाही तर हजारो हेक्टर शेती नैसर्गिक पाण्याच्या आपत्ती पाण्यामुळे पाण्याखाली येईल व त्या शेतकरी नुकसान होईल, अशा अशी तक्रार त्या शेतकऱ्यांची.
व्यक्त केलेली आहे.
रस्ता बांधकाम करणारी कंपनी व अकोला सार्वजनिक बांधकामाच्या विभागाचे संबंधित वरिष्ठ अभियंता याकडे लक्ष देतील का की जीवितहानी अपघात होण्याची वाट पाहतील, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केलाय. आता तरी तात्काळ या पुलाची तपासणी करून नैसर्गिक वाहणाऱ्या पाण्याचा मुख्य प्रवाह मोकळा करून द्यावा, अशी मागणी आता शेतकऱ्यांनी केली आहे. Maharashtra Star Newz वनचे ब्युरो प्रेमदास तायडे, अंजनगाव सुर्जी.